नमस्कार आणि आपण बघताय ATN Marathi news. आपण सध्या आहोत अहमदपूर अंबाजोगाई या महामार्गावर किनगांव जवळील टोल प्लाझा या ठिकाणी दुपारी साधारणतः 3 वाजण्याच्या दरम्यान एक accident झालेला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं हे दृश्य आहे. कर्नाटक राज्याच्या पासिंगचा हा ट्रक असून त्यांनी एका दुचाकी स्वाराला पाठीमागून येऊन जोराची धडक दिल्यामुळे एका दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर दुसरा एक गंभीर जखमी झाल्याचं वृत्त येथील प्रथमदर्शनी नागरिकाकडून सांगण्यात येते. त्याचबरोबर रोडवर उभा असलेला एक फोर व्हीलर गाडीला सुद्धा या ट्रकनं मागून जोराचा धक्का दिल्यामुळं त्या गाडीचा सुद्धा चेंदामेंदा झाल्याचं दृश्य आपण या फुटेजमध्ये तुम्ही बघू शकता. आता सध्या या ठिकाणी सदरील accident ज्या गाडीमुळे झाला, ज्या ट्रकमुळे झाला, त्या ट्रकला या ठिकाणी डबल क्रेन लावून या ठिकाणी नागरिक आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं काढण्यात येत आहे. आणि जो या ठिकाणचा ज्या व्यक्तीचा मृतदेह आहे तो मृतदेह आताच या गाडीच्या बाहेर काढलेला आहे. माझ्या या ठिकाणी काही प्रथमदर्शनी या ठिकाणी नागरिक आहे, नेमकी घटना कशी घडली आणि काय झालं याबाबत सर काय सांगता येईल? आपण इथले नागरिक आहात का?
हो सर, इथले.
काय झालं नेमकं प्रकरण कसं झालं?
काय नाही, ते इसाक फकीर शेख म्हणून ते जी मुलगा होता ते गाडी खाली आलेला, ते मच्छी तलावावर मच्छी धरून मासे विक्री करून ते घराकडे येताना ते गाडीमुळे अपघात झाला त्याचा, त्याच्यामुळे त्याच्या जाग्यावर मृत्यू झाला. आणि त्याच्यासोबत एक हसन शेख म्हणून होता, त्याला उपचाराला दवाखान्यात घेऊन गेलेला आहे पुढं.
नेमकं कुठं नेलं दवाखान्यात?
ते अंबाजोगाईला रेफर केलेलं आहे त्याला सध्या. हा.
तर आता येथील प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे एक जणाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा एक जण गंभीर स्वरूपात अत्यावस्थेत असल्याने त्याला अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले आहे. पात्रा ATN मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.